मंडळी, तुम्हालाही व्यवसाय करायचा आहे, पण नेमका कसा व्यवसाय करायचा आज मी नाही सांगणार. आपल्यासोबत आहे मराठी कस्टमर, त्यांच्यासोबत थोडीशी माहिती घेऊया की त्यांचा व्यवसाय कसा स्टार्ट झाला किंवा त्यांनी स्टार्टअप कसं केलंय. नमस्कार सर, कशा आहात?
नमस्ते मॅडम, एकदम मजेत आम्ही.
स्टार्टिंगला तुमचं नाव सांगा.
माझं नाव किशन रामा गोल्लार आहे आणि माझा भाऊ आहे मोठा.
अच्छा, ओके. कुठून आले?
आम्ही वरली, मुंबई.
मुंबईवरून आले.
हो.
अच्छा, तर तुमचा बिझनेस आहे का?
बिझनेस आम्ही आता स्टार्टिंग आम्ही घरातून चालू केलोय.
ओके, आता स्टार्टिंग घरातूनच आहे.
हा, आता स्टार्टिंग करतो आम्ही, पण दिवाळीत आमचा शॉप पण ओपन होणार आहे.
हा,
तर तुम्ही सर्व आम्ही बोलतात आहे का तुम्ही पण व्हिजिट करा आमच्या शॉपमध्ये आणि सर्व बेस्ट इकडं का कपडे वगैरे साडी वगैरे एवढं चांगला भेटतात आहे का एकदा तुम्ही पण या, एकदा व्हिजिट करा शॉपमध्ये या, तुम्हाला पण माहिती पडेल काय काय आहे काय नाही इकडं.
ओके. अच्छा, हा, अच्छा, thank you. अच्छा, बिलकुल, काय नाही, बिलकुल.
पण खरं सांगू का, एवढं साडी कमी स्वस्त कुठं भेटणार नाही तुम्हाला इकडं.
Okay, thank you sir.
एक
तर दुसरी गोष्ट, तुम्ही व्यवसाय करण्या अगोदर काय करत होते?
मी तर सध्या ड्रायव्हर होतो, गाडी चालवत होतो मी.
ओ अच्छा, सपोर्ट केला.
तर आता भाऊनी मला सांगितलं का, मोठ्या भावानी, का आपल्याला एक शॉप टाकायचा साडीचा, तर आपल्याला स्वतःचा काहीतरी करायचा बिझनेस वगैरे, तर ये तू पण ये.
अच्छा, हा, बिलकुल, हा, बिलकुल बिलकुल.
अजून आम्ही तिघा भाऊ आहे का आम्ही सर्व मिळून करणार आहे तिकडे बिझनेस करणार आहे घरातला.
मिळून बिझनेस करणार आहात. मग तुम्हाला त्यांनी सजेस्ट केल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं की नेमकं आपण भरपूर बिझनेस बघतो, बरोबर, तर मग नेमकं कपड्याचाच का करायचा?
हो, पण कपड्याचा असं झालंय का व्यवस्थित ते कपड्याचा शॉप भरपूर आहे का त्याच्यात माइंड पण कमी लागतो जरा, आपण करू शकतो आरामात, पण नॉलेज पाहिजे का सर्व काय पाहिजे त्याच्यात आपल्याला शिकायला भेटणार काहीतरी, का गिराक कसा हँडल करायचा, काय कसा हँडल करायचा, आपल्याला पण जरा नॉलेज भेटेल.
बिलकुल बिलकुल, <laughs> एक्झॅक्ट, बिलकुल, हा, शिकायला भेटत, बिलकुल
तर भाऊ मला बोलला का चला आपण करू जरा, तर आम्ही म्हणून आम्ही इकडे व्हिजिट गेलोय.
बिलकुल बिलकुल.
आम्ही बघितलो का शॉप जाम मोठा आहे म्हणून, तर एकदा व्हिजिट करा का कसा आहे काय आहे ते आम्ही बघितलं, पण आम्हाला पण चांगलं खरं वाटलं चांगला.
अच्छा अच्छा, हा हा, अच्छा, बिलकुल. तर नेमकं तुम्ही सांगताय, तर तुम्ही पहिले इथे कसे आले, की तुम्हाला कसं माहिती पडलं की सुरतच्या अजमेरा फॅशन मध्ये जायचं म्हणून?
आम्ही डायरेक्ट गुगलवर ऑनलाईन पहिला बघितलो हा शॉप, आम्ही भरपूर ठिकाणी आम्ही बोललो पण कुठं माहित नाही पडला का आम्हाला जेव्हा ऑनलाईन मध्ये माहिती पडला का डायरेक्ट आम्ही इथंच व्हिजिट गेलो डायरेक्ट.
अच्छा, बिलकुल, अच्छा,
हा, आम्ही विचारत विचारत आम्ही इकडे आलोय.
डायरेक्टली, अच्छा अच्छा अच्छा,
तर आम्हाला शॉप माहिती पडला का आम्ही शॉपमध्ये आलो, व्हिजिट केलो, पाणी वगैरे इकडे सर्व काही सुविधा आहे का तुम्ही काळजी करा नका का तुम्ही जेवला पण नसणार तरी पण तुम्हाला इकडे सध्या सर्व काही भेटणार आहे का एकदा तुम्ही व्हिजिट करा.
<laughs> एकदम व्यवस्थित. अच्छा,
खरं सांगू का सर्वात बेस्ट शॉप आहे Ajmer Sharif, Ajmer shop, Ajmera fashion sorry.
okay, Ajmera fashion, ठीक आहे. Thank you so much sir. तुमच्यासोबत जे सेल्स पर्सन दिले होते त्यांचा व्यवहार कसा होता?
त्या पण चांगल्या आहे का ते पण आम्हाला जाम जाम कॉपरेट करतात आहे का आम्हाला दाखवत आहे का कसा काय आहे सर्व दाखवतात आहे, आम्हाला बोलतात पण आहे का तुम्ही हे घ्या ते घ्या, तर तुम्हाला पण माहिती पडेल का कसा काय करायचं व्यवस्थित.
अच्छा, ओके ओके. तर Thank you so much sir, भरपूर चांगला रिव्ह्यू दिला. आणि सर्वात मेन प्लस पॉईंट असा आहे की तुम्ही आपल्या मराठी किंवा मुंबईच्या पब्लिक लोकांना काय सांगू शकता अजमेरा फॅशन बद्दल?
तुम्ही एकदा खरं या का तुम्ही स्वतःहून व्हिजिट करा, का तुम्हाला असा वाटतोय का काय स्क्रिप्ट वगैरे काय असं नसतो, का एकदा तुम्ही स्वतःहून या, व्हिजिट करा, तुम्हाला स्वतःला माहीत पडेल का तुम्ही काय आहे का इकडं.
बिलकुल.
जेवढा खरं सांगू का बोलायला शब्द नाही असा इकडं शॉप आहे हा. एवढंच बोलणार आहे का आम्ही पण घरातून आता शॉप चालू करतोय.
Thank you, thank you. बिलकुल, thank you so much sir.
अगर तुम्हाला काय पाहिजे तर माझ्या भावाशी कॉन्टॅक्ट करा, तर आम्ही नंबर वगैरे सर्व काय देऊन जाणार आहे.
बिलकुल बिलकुल, thank you so much sir, खूप चांगला रिव्ह्यू दिल्याबद्दल.
Thank you, thank you.
तर मंडळी, तुम्ही पण एक व्यवसाय करा, त्यांनी घरातून स्टार्ट केला आहे. तुमचंही दुकान जर असेल किंवा तुम्हाला नवीन एक बिझनेस स्टार्ट करायचा असेल, आता मला जास्त बोलायची काही गरज नाही, सरांनी परिपूर्ण सांगून दिलेलं आहे. तर मग आता नक्कीच तुम्ही व्हिजिट करणार आहात ना अजमेरा फॅशनला.